अनंत चतुर्थीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणरायासाठी नैवेद्य बनवला होता. त्यासाठी एकवीस भाज्या, भेंडी, बटाट्याची भाजी, प्रसादाचा शिरा तसेच वरण भात आणि खीरही बनवली होती. बाप्पाला निरोप देताना खूप वाईट वाटत होतं, म्हणून त्याच्यासाठी काहीतरी असं स्पेशल गोड मेजवानी बनवावी हीच इच्छा होती आणि तळणीचे मोदकही बनवले होते. गणपती बाप्पांना मोदक खूप प्रिय आहे, म्हणून त्यांच्यासाठी अनंत चतुर्थीला आम्ही मोदक बनवले होते. मोदक कसे बनवले हे तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी मी खसखस घेतली होती, खोबरं घेतलं होतं, तसेच काजू, बदाम, आपल्याला वेलची पूड लागणार आहे, पिस्ता घेतला होता, तसेच मगजबिया पण घेतल्या होत्या. आता हे सर्व एक एक पदार्थ आपल्याला साजूक तुपामध्ये मीडियम आचेवरती फ्राय करून घ्यायचे होते. सर्वप्रथम खसखस मीडियम आचेवरती तुपामध्ये थोडीशी फ्राय करून घ्यायची आणि खोबऱ्याऐवजी खोबऱ्याचा बुरादा वापरला ना तरीही चालेल, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी तो मिक्सरमध्ये दळून घेणार होती. आणि हे बदामचे तुकडे करण्यापेक्षा आहे ना भत्त्याने थोडे ठेचून घेतले, जेणेकरून त्याची साईज अशी थोडी छोटी पण होत नाही आणि मोठी पण होत नाही, मीडियम साईजचे ठेवायचे होते ना त्यामुळे. अशा पद्धतीने काजू, बदाम, पिस्ता हे साजूक तुपामध्ये मीडियम आचेवरती फ्राय करून घ्यायचे. हे मोदक खूप छान लागतात टेस्टला. आता थोडासा रवा पण घेतला आहे मी, दोन ते तीन चमचे, म्हणजे जवळपास पन्नास ते साठ मोदक बनले होते एवढ्या प्रमाणामध्ये. रवा थोडासाच वापरायचा आहे आणि तो व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता इकडे मी वेलची पूड पण मिश्रणामध्ये टाकून दिलेली होती. रवा छान असा खरपूस भाजल्यावर खोबऱ्याचा बुरादाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. याच्यामध्ये मनुके पण ॲड केले तरी चालेल किंवा अजून काही ड्रायफ्रूट असतील तर ते बारीक कट करून आपण ॲड केले ना तरीही ते खूप छान लागतात. हे बघा, बुरादा असा तांबूस रंगाचा होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता पिठी साखर नव्हती त्यामुळे आपली साखर मिक्सरमध्ये दळून घेतली होती मी. आणि हे किती प्रमाणात गोड म्हणजे लागतं कोणाला त्यानुसार आपण साखर कमी जास्त घेऊ शकतो. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करायचं. हे झालं आपलं मो मोदकाचं सारण. आता इकडे मी थोडासा मैदा घेतला आहे आणि तसंच मी गव्हाचं पीठ पण ॲड केलं होतं आणि तुपाचं मोहन करून या पिठामध्ये टाकून दिलं. याने आपले मोदक असे खरपूस लागतात खाण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं आहे. तुपाचं मोहन टाकल्यावर सर्व पीठ असं व्यवस्थित चोळून घ्यायचं मोहनाला.
हे पीठ जास्त सैल मळायचं नाही आपल्याला, थोडंसं कडक राहू द्यायचं आहे. आता मी ह्या पद्धतीने असे गोळे तयार करून घेतले होते पिशवीमध्ये, जेणेकरून ते खूप जास्त कडक होऊ नये पीठ. आणि आता मोदकाचं बाहेरचं आवरण बनवण्यासाठी सुरुवात केली होती. मी पोळी लाटून घेऊन मग त्याचे असे वाटीच्या साहाय्याने गोल गोल आकार करून घेतले, जेणेकरून सर्व मोदक असे एकसारखे दिसतील. आता याला मस्त अशा बाकड्या करून घ्यायच्या साईडनी, मध्ये सारण भरायचं आणि बाजूनी थोडंसं पाणी लावायचं बोटाने. हे सारण खाण्यासाठी खूप छान झालं होतं. एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. आणि मला नक्की कमेंट करून सांगा ही रेसिपी आवडल्यास. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व्हिडिओला. आणि अजून रेसिपीज बघायच्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, लाईक करा. आता मोदकाचे आकार झाल्यावर तेलामध्ये सोडून दिले. तेल अगोदर कडक करून घेतलं, नंतर मीडियम फ्लेमवरती मोदक तळून घ्यायचे. हे बघा किती सुंदर दिसतंय ना, असे तांबूस रंगाचे होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती मोदक तळून घ्यायचे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching.
प्रत्येक पदार्थाला भाजण्यासाठी कमी जास्त वेळ लागतो, त्यामुळे ना काजू बदाम किंवा इतर काही पदार्थ आहे ना हे सेपरेट फ्राय करून घ्यायचे, एकत्र कधीच फ्राय करायचे नाही. जर असं केलं तर आपल्या सारणाला जास्त चव लागते. हे नक्की ट्राय करून बघा.